नमस्कार मित्रांनो, ज्योतिष आणि अध्यात्माच्या दृष्टिकोनातून आजचा दिवस एक अतिशय दुर्मिळ, अत्यंत शुभ आणि महाविजयाचा दिवस आहे. आजचा योग आहे गुरुवार आणि दसरा. हा योग म्हणजे विजयादशमीची शक्ती आणि गुरुदेवांचा भगवान विष्णू दत्त आशीर्वाद यांचा संगम आहे. तुमच्या आयुष्यातले सर्व दोष, अडथळे आणि अखंड दारिद्र्य नष्ट करण्यासाठी आजची रात्र ही ब्रह्मास्त्रासारखी आहे. आजच्या या महायोगावर मी तुम्हाला एक गुह्य आणि अत्यंत प्रभावी उपाय सांगणार आहे. तो म्हणजे आपल्या घरातून एक विशिष्ट वस्तू आज संध्याकाळच्या वेळी बाहेर फेकायची. विश्वास ठेवा, हा एक उपाय तुमच्या सात पिढ्यांचे दारिद्र्य आणि घरातील सर्व नकारात्मक ऊर्जा एका दिवसात नष्ट करू शकतो. हा उपाय समजून घेण्याआधी गुरुवार आणि दसऱ्याचा योग किती महत्त्वाचा आहे ते जाणून घ्या. गुरुवार हा धनवैभव आणि सुखाचा कारक मानला जातो, तर दसरा विजयादशमी हा अशुभ शक्तींवर विजय मिळवण्याचा सर्वोत्तम मुहूर्त, साडेतीन मुहूर्तांपैकी एक आहे. भगवान श्रीरामांनी रावणावर विजय मिळवण्यापूर्वी आजच्याच दिवशी शमीच्या वृक्षाची पूजा केली होती. आजच्या दिवशी केलेले कोणतेही शुभ कार्य शंभर पटीने अधिक फळ देते. म्हणूनच आज आपण आपल्या घरातील दारिद्र्याचे मूळ असलेली वस्तू बाहेर फेकून विजयाचा श्री गणेशा करणार आहोत. जर तुमच्या घरात पैशाची बरकत नसेल, अकारण वादविवाद होत असतील, कुटुंबात सतत आजारपण असेल किंवा कोणाला करणीबाधा झाल्यासारखे वाटत असेल, तर समजून घ्या, तुमच्या घरात नकारात्मक ऊर्जेचा वास आहे. ही नकारात्मकता केवळ झाडूने साफ होत नाही, तर ती मूलभूत स्तरावर नष्ट करावी लागते. तर ती एक वस्तू कोणती आहे जी आज तुम्हाला घरातून बाहेर फेकायची आहे? ही वस्तू आहे तुटलेला किंवा जुना झालेला, वापरण्यायोग्य नसलेला झाडू, केरसुणी. तुम्हाला वाटेल हा कसला उपाय, पण लक्षात ठेवा, झाडू हे लक्ष्मीचे प्रतीक मानले जाते. जुना, तुटलेला किंवा ज्याच्या काड्या निखलेल्या आहेत असा झाडू घरात ठेवल्याने घरात दारिद्र्य वाढते. तुटलेला झाडू कलह, धनहानी आणि नकारात्मकतेला आमंत्रण देतो. घाण, कचरा जिथे असेल तिथे लक्ष्मी कधीच वास करत नाही. उपाय करण्याची योग्य पद्धत आणि वेळ लक्ष देऊन ऐका. वेळ: आज गुरुवार दसरा असल्याने हा उपाय संध्याकाळी पाच ते सात वाजेच्या दरम्यान विजय मुहूर्तामध्ये करा.
पद्धत एक, घरात कोणालाही न सांगता घरातील सर्वात जुना किंवा तुटलेला झाडू घ्या. दोन, एका जुन्या वर्तमानपत्रात किंवा काळ्या पिशवीत तो झाडू व्यवस्थित गुंडाळा. तीन, झाडू बाहेर फेकताना दारिद्र्य विनाशाय नमः या मंत्राचा उच्चार मनातल्या मनात करा आणि तो झाडू घरापासून लांब, जिथे कोणाची नजर पडणार नाही अशा ठिकाणी फेकून द्या. मागे वळून पाहू नका. चार, आजच घरासाठी एक नवीन झाडू आणा, त्याची पूजा करा, छोटी हळदकुंकू लावा आणि दुसऱ्या दिवसापासून त्याचा वापर सुरू करा. हा एक छोटासा उपाय तुमच्या घरातून सर्व नकारात्मक ऊर्जा घेऊन जाईल आणि लक्ष्मीला घरात येण्याचा मार्ग मोकळा करेल. गुरुवारचा आशीर्वाद आणि दसऱ्याचा विजय यामुळे तुमच्या जीवनातील सर्व अडथळे दूर होतील. तर मित्रांनो, आजच्या या गुरुवार दसरा महायोगावर आपल्या घरातून दारिद्र्याचे प्रतीक असलेली तुटलेली केरसुणी, झाडू बाहेर फेकण्याचा हा महत्त्वाचा उपाय तुम्ही समजून घेतला आहे. लक्षात ठेवा, उपाय करायचा आहे आजच संध्याकाळी विजय मुहूर्तामध्ये जुना झाडू बाहेर फेकून नकारात्मक शक्तींना कायमची विदाई द्या. हा उपाय म्हणजे केवळ कचरा काढणे नाही, तर सात पिढ्यांच्या दारिद्र्याच्या मुळावर केलेला आघात आहे. जसा श्रीरामाने रावणावर विजय मिळवला, तसेच तुमचा तुमच्या आयुष्यातील आर्थिक समस्यांवर हा महाविजय आहे. याची फलप्राप्ती तुम्हाला लगेचच येत्या काही दिवसांत अनुभवता येईल. जर तुम्हाला ही माहिती अत्यंत महत्त्वाची वाटली असेल तर व्हिडिओला लाईक करून आमचं मनोबल नक्की वाढवा आणि तुमचं प्रेम दर्शवा. आता तुमच्यासाठी एक बोनस टीप. दसरा आणि गुरुवारचा हा योग तुम्हाला लक्ष्मीची अखंड कृपा मिळवून देऊ शकतो. त्यासाठी आज रात्री झोपण्यापूर्वी हा एक उपाय नक्की करा. उपाय पहिला, आज रात्री झोपण्यापूर्वी तुमच्या घराच्या मुख्य दरवाजाच्या उंबरठ्यावर थोडंसं हळदीचं पाणी शिंपडा. हळद ही गुरु आणि लक्ष्मीला अत्यंत प्रिय आहे. असं केल्याने लक्ष्मी तुमच्या घरात प्रवेश करते आणि नकारात्मक ऊर्जा बाहेरच थांबते. उपाय दुसरा, आज संध्याकाळी घरातला कचरा काढल्यावर देवासमोर दिवा लावताना तुळशी वृंदावनाजवळ एक शुद्ध तुपाचा दिवा नक्की लावा. यामुळे गुरुदेवांचे आणि देवी लक्ष्मीचे तुमच्या घरावर विशेष लक्ष राहील. साधे पण प्रभावी उपाय तुमच्या घरात शांतता, समृद्धी आणि आरोग्य घेऊन येतील.
कारण जिथे शांतता असते तिथेच लक्ष्मी स्थिर राहते. तुम्ही हा उपाय कधी करणार आहात आणि तुम्हाला हा उपाय किती प्रभावी वाटला हे आम्हाला खाली कमेंट बॉक्समध्ये जय गुरुदेव लिहून नक्की कळवा. तुमच्या प्रतिक्रिया वाचून आम्हाला आनंद होईल. मित्रांनो, अशाच प्रभावी आणि दुर्मिळ उपायांवर आधारित माहिती तुमच्यापर्यंत वेळेवर पोहोचण्यासाठी आपल्या चॅनलला आत्ताच सबस्क्राईब करा आणि त्या शेजारचे घंटेचं बेल आयकॉन दाबा. यामुळे आमचा प्रत्येक नवीन व्हिडिओ तुमच्यापर्यंत सर्वात आधी पोहोचेल. तुम्हाला दसऱ्याच्या किंवा गुरुवारच्या आणखी उपायांबद्दल जाणून घ्यायचे असेल तर स्क्रीनवर दिसत असलेले हे दोन व्हिडिओ लगेच बघा. पुन्हा एकदा तुम्हाला आणि तुमच्या कुटुंबाला गुरुवार दसऱ्याच्या महाबीजाच्या खूप खूप शुभेच्छा. तुमचं कल्याण होवो. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.